कोर्ट में आरोपी को हाजिर किया गया क्या है है क्या मामला कोर्ट कोर्ट के सामने पुलिस ने आरोपी को हाजिर किया और चौदह दिन की पुलिस कस्टडी मांगी और पुलिस का कहना था हमको चाकू रिकवर करना है और कपड़े रिकवर करना है इसके लिए हमको ज़्यादा से ज़्यादा पुलिस कस्टडी दी जाए और इसके लिए हमने उनको डिफेंस किया है कि जो कस्टडी मांग रहे हैं वो बहुत ज़्यादा है ये इसमें कम से कम शॉर्ट पीस ही दी जाए तो वो कोर्ट ने उनको पाँच दिन की कस्टडी दी तो बांग्लादेशी मौजूद कर रही है और आप लोग कोर्ट में पुलिस ने ऐसा कोई भी रिकॉर्ड प्रोड्यूस नहीं किया जिससे साबित हो सके कि वो बांग्लादेशी है कितने वर्षों से यहाँ मुंबई में रह रहा था बस पुलिस का कहना है वो सात वर्षों से रह रहा था जानकारी जानकारी नहीं अभी तक तो कुछ निकल के नहीं आया है जब तो निकल के आएगा तो हम बताएंगे बातचीत हुई है क्या उनसे एक किसे? आरोपी से मुलाकात है आरोपी से मुलाकात हुई है अभी जो बाकी का जब इन्वेस्टिगेशन होगा तो फिर हम देखेंगे क्या कुछ का आरोपी ने कुछ नहीं अभी ऐसा कोई वो इंस्ट्रक्शन नहीं है जब होगा तो हम बताएंगे फैमिली की तरफ से कोई अभी कोई इंस्ट्रक्शन नहीं है जब होगा तो हम जरूर बताएंगे चौबीस तारीख के ठीक है चौबीस तारीख को उनको फिर से प्रोड्यूस करेंगे पुलिस ने चौबीस पोलिसांनी चौ माझं नाव दिनेश प्रजापती आहे ठीक आहे पोलीस एक पोलिसा बोलू काय तुम्हीच लोक पोलिसांनी चौदा दिवसाची जेव्हा रिमांड पण प्रोड्यूस केला पोलिसांनी चौदा दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली होती पोलिसांना ते नाईफ रिकवर करायचा होता त्यांच्यावरती ते जे त्यांनी कपडे घातलेले होते ॲट द टाइम ऑफ स्टेपिंग त्यांच्यावरती ब्लड आला होता म्हणून त्यांना ते पण रिकवर करायचं आहे आणखी ग्राउंड्स दिलेले होते बरेच ग्राउंड्स होते त्याच्या आम्ही डिफेन्स केला की हे ग्राउंडस सफिशंट नाही आहे चौदा दिवसाचा पोलीस कस्टडी देण्यासाठी त्यांना एम सी आर करावा फर्स्ट ऑफ ऑल त्याच्यामध्ये काहीच रिकवरी नाही आहे जे केस आहे त्याच्यामध्ये काहीच चोरीला गेलेला नाही आहे सेकंड थिंग जे इन्व्हेस्टिगेशन आहे तो ऑलरेडी पोलिसांनी कम्प्लीट केलेली आहे जे नाईफ आहे ते तिथेच रिकवर झालेलं होता असं आहे आणि बाकीचे जे ग्राउंड्स आहे ते पण आम्ही डिनाय केलं त्याच्या पोलिसांकडून आरोपी बांगलादेशी असल्याचा दावा केला जातोय या पोलिसांनी काही कागदपत्र नाही असा कोणताही डॉक्युमेंट प्रोड्यूस केलेला नाहीये की त्याच्यामुळे हे निष्पन्न होतोय की ते बांगलादेशी नागरिक आहे पोलिसांनी आरोपी कुठे लपला होता कशा प्रकारे घेतलाय आणि काय काय चौकशी करायची असं म्हटलेलं आहे त्या आरोपीचे कपडे सुद्धा जप्त करायचे जे आहेत अशा प्रकारचं काय बरोबर ते पोलिसांनी सांगितलं आहे त्यांना पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे की त्यांना पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे जे कपडे त्यांना ब्लडमधून आणलेले होते ते स्टेन आला होता ते रिकवर करायचं आहे प्लस त्यांना ते नाईफ पण रिकवर करायची आहे आणि त्यांना बांगलादेशी आहे त्याचं पण ते जे पुरावा आहे ते पण त्यांना कलेक्ट करायचं तो हल्ला केल्यानंतर पाच दिवस कुठे होता तुमचं काही बोललं झालं काही नाही असं काहीच इन्स्ट्रक्शन नाही कुठेतरी लपला होता पोलिसांनी सांगितलं सकाळी पत्रकार परिषदेत सांगितलं की पाच ते सहा महिन्यापासून तो भारतात किंवा मुंबईमध्ये आहे मात्र रिमांड कॉपी मध्ये आता म्हटलं होतं की पाच ते सात वर्षापासून तो मोठं बांगलादेशी असल्याचं आता बांगलादेशी नाही असं सिद्ध करणारे आपल्याकडे काही कागदपत्र किंवा हो, त्याचे नातेवाईक कोणी पुढे आले नाही आता सध्या कोणच पुढे आलेला नाहीये तेव्हा आम्ही इन्स्ट्रक्शन घेणार आहे इन्स्ट्रक्शन घेतल्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट वगैरे कलेक्ट करणार आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला माहिती देऊ सी बात ओके